कोल्हापूर महापालिकेतील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि स्थायी समितीचे माजी सभापती sharangdhar deshmukh हे लवकरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याच्या चर्चांना आता खुद्द देशमुखांनीच दुजोरा दिला आहे. मी सतेज पाटलांना सोडलंय, असे वक्तव्य त्यांनी एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना केले आहे. त्यामुळे हा सतेज पाटील यांच्यासाठी मोठा धक्का मानला जात आहे. स्थायी समितीचे माजी सभापती sharangdhar deshmukh यांचा प्रभाग हा सतेज पाटील यांचे पुतणे ऋतुराज पाटील यांच्या विधानसभा मतदारसंघातील ज्येष्ठ नगरसेवक आहेत. विधानसभा निवडणुकीसाठी आपल्याला संधी दिली जावी अशी त्यांची इच्छा होती. कोल्हापूर उत्तरमधून उमेदवारी मिळवण्यासाठी ते प्रयत्नशील होते, पण त्यांना उमेदवारी देण्यात आली नाही. sharangdhar deshmukh हे सतेज पाटील यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जात होते. त्यामुळे त्यांच्या निर्णयाने काँग्रेसमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. शिंदे गटात त्यांच्या प्रवेशाची अधिकृत घोषणा लवकरच होण्याची शक्यता आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.